तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो त्याच मराठी चॅनलवरती की मित्रो, ज्याचं नाव फक्त भटकंती. तर मित्रो, खऱ्या अर्थानं 2025मधील आजच्या ही सर्वात पहिलीच मुलाखत आज आपल्या या चॅनलवरती येते. सन 2025मधील चिखल नांगरणी काय असते आणि कशाप्रकारे चिखल नांगरणीमध्ये पळवलं जातं, या आपल्या 2025मधील चालू सीझनची पहिली मुलाखत आपल्या चॅनलवरती येते मित्रो. तर चिपळूणमध्ये आलो आहे. चिपळूणमध्ये कोकरे या गावामध्ये मित्रो खऱ्या अर्थानं भव्य दिव्य चिखल नांगरणी स्पर्धेला एक जबरदस्त सुरुवात होते आणि या ठिकाणी झालेल्या गावठी गटामध्ये दुसऱ्या क्रमांकाची मानकरी आज आपण बघतोय. तर त्यांची आपण खऱ्या अर्थानं कशा प्रकारे जीवन प्रवास, त्यांची वाटचाल आपण बघणार आहोत. तर वळूया व्हिडिओ. सर्वप्रथम मित्रो, जोडीचं नाव जाणून घेऊया. <clears throat> दादा, कुठून आलाय तुम्ही?
कडवई.
कडवईमधून. नाव कसं तुमचं?
उजगावकर.
रामचंद्र तुकाराम उदगावकरांचा निशान.
ओके.
धोंड्या बायजे यांचा सोने आहे.
ओके. आजचं हे तुमचं कितवं मैदान आहे या चालू सीझनमधील?
तिसरं मैदान.
तिसरं मैदान. ओके. तिसऱ्या मैदानाबद्दल तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
मैदान छान होतं.
ओके.
बैलांना स्पीड पण चांगला लागला, साथ भरपूर दिली. आज या बैलाचा बड्डे आहे.
अच्छा.
आणि आज आम्ही अपेक्षा केली होती गुलाल करून देणार.
कितवा बड्डे आज सांगाल काय?
त्याचा तिसरा चौथा बड्डे.
आपल्याकडे?
हा.
आपल्याकडे आणून किती वर्ष झाली त्याला, की आपल्याकडे जन्मलाय हा?
नाही, यंदाच घेतलाय.
अच्छा, यंदाच घेतलाय.
यंदाच घेतलाय.
ओके, म्हणजे जवळचंच आहे. ओके, जबरदस्त. आजचं सेलिब्रेशन कसं असेल सांगाल काय थोडक्यात बड्डेबद्दल?
हो, खूप सेलिब्रेशन भरपूर असणार.
5 किलोचा केक सांगितलेला आहे संध्याकाळला.
5 किलोचा केक.
5 किलोचा केक.
नक्कीच मित्र, खऱ्या अर्थानं आपला, कारण की एवढा मोठा जबरदस्त आनंद पाहायला मिळणार आहे. तर आपण सर्वप्रथम सहकारी मित्रांची नावं जाणून घेऊया. दादा, नाव कसं सांगाल काय?
शुभम बोले.
शुभम बोले. कुठून?
आंबव.
आंबव. ओके दादा, तुम्ही सांगाल काय?
जयेश जुळे, आंबव.
आंबव. ओके दादा, तुमचं?
संदीप उजगावकर, कडवई.
ओके दादा, तुम्ही?
आदित्य वडद, कडवई.
Okay sir.
Sameer Pachpude.
Okay.
Ayush Mandavkar.
बैलाचे मालक काय? ओके, साथीदार. ओके.
मनोहर पुनाजी तावडे.
ओके, कुठून?
बैलवाले मालक मित्र तुरल.
अच्छा, ओके ओके ओके. तुमचं नाव कसं?
राजेश जोगले.
राजेश जोगळे. ओके, तुम्ही सांगाल का नाव?
राजेंद्र रघुनाथ चव्हाण.
ओके दादा, तुमचं कसं?
अनिकेत यादव, कडवई.
ओके दादा, तुम्ही सांगाल?
संजय कुळेकर, गाव कडवई.
ताई, तुम्ही सांगाल काय?
कार्तिक उजगावकर, गाव कडवई.
ओके, तुम्ही?
राणी नामक, कडवई.
ओके, मला वाटतं तर खऱ्या अर्थानं मित्र, अशा प्रकारे थोडक्यात आपण ओळख करून घेतले. तर वळूया थोडक्यातच कशा प्रकारे जीवन प्रवास. दादा, काय सांगाल, आज ड्रायव्हर कोण होते? देवागुरुबद्दल तुम्ही काय सांगाल सर्वप्रथम?
देवा आपला एकदम खास माणूस आहे.
ओके. त्याच्याबद्दल काय सांगाल, म्हणजे थोडक्यात काय सांगाल?
त्याच्या ड्रायव्हिंगबद्दल किंवा त्याच्या स्वभावाबद्दल किंवा त्याच्या
त्यांच्याबद्दल बोलण्यात का आपल्याकडे शब्दच नाही आज.
ओके
हा, चांगल्या पद्धतीने हाकला.
चांगल्या पद्धतीचं नियोजन करतो.
ओके. आज त्याला काय सांगितलं होतं का तुम्ही? कानमंत्र दिला होता काय की नंबर वगैरे पाहिजे असं काय?
नाही नाही, असं काय नाही.
फक्त आपल्या बैलांसाठी आपला गुलाल
अच्छा
तो मला त्या स्वतःच बोललेला, उद्या जोडी घेऊन ये, नंबर करणार आपण.
लागला पाहिजे
अच्छा, म्हणजे बघा आत्मविश्वास म्हणता येईल आपल्याला खऱ्या अर्थानं. आणि हा बैल आपल्या ह्याचं नाव काय?
निशान.
निशान.
निशान बैलाबद्दल काय सांगाल थोडक्यात? त्याचा स्वभाव वगैरे कसा आहे सांगाल काय?
निशान एकदम शांत स्वभाव होता.
ओके.
आणि एकदम हलक्या मनाचा आहे.
अच्छा, काय खासियत आहे त्याच्या? आपल्या दावणीला एक वर्ष झालंय आज, बरोबर?
हा,
एकदम लहान मूल गेलं तरी पण कोणाला मारणार नाही, अनोळखी गेला माणूस तरी पण त्याला मारणार नाही, एवढी खासियत आहे.
अच्छा, ओके. आता दाताला कसा आहे तो?
चौसा आहे.
तिसा आहे, तिसा आहे.
किस्सा. ओके. मला सांगा आपण कुठून घेतलेला हा निशान?
निशान कोसबी मुंडा.
ओके. पहिलं याच्याकडे बघून काय तुम्ही खरेदी केला होता सांगाल काय?
हे काय मी रूपच बघून फक्त हे केलेलं त्याला, त्याने धरलेलं पण नव्हतं तेव्हा.
अच्छा, अगोदरपासून म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये त्याचं पहिलंच वर्ष आहे काय?
नाही नाही, नांगरणीसाठी.
नांगरणीसाठी
नांगरणीसाठी होता. ओके. आणि पळावासाठी आपण पहिल्यांदाच
पहिल्यांदाच.
हा, आम्ही एक
ह्या वर्षी.
हा
कसरत केलेली आहे.
अच्छा. गेली दोन की हे तिसरं मैदान बरोबर आजचं तुमचं ह्या 2025 मधील गेली दोन मैदानाबद्दल काय तुम्ही सांगाल?
हा हा,
म्हणजे कशा प्रकारे मैदान होती ती सांगाल काय?
ती पण चांगली झाली, तिथं पण गोलार केला ना त्याने.
किती झाले गुलाल?
तिथं सहावा झाला त्या मैदानात आणि दुसरा.
सहावा आणि सहावा आणि दुसरा.
हा,
ओके. सहावा गुलाल झाला तो किती सेकंदात होता सांगाल?
तो 14 14.
मैदान कोणतं होतं?
खडवाई, आमच्याच मैदान.
अच्छा. आणि दुसरा नंबर झालेला ते मैदान
ते खेरसं चालू होतं.
खेरसेतला रेलिंगचं मैदान.
हा,
खेरसेत मैदानाबद्दल तुम्ही काय सांगाल? किती जोड्या होत्या आणि त्या मैदानामध्ये दुसरा झाला होता निशान, काय सांगाल?
125 होत्या गावठी.
125 गावठी होत्या. ड्रायव्हर कोण होते तेव्हा?
देवाजवळ
देवागुरुच होता. काय सांगितलं का ड्रायव्हरने? अनुभव काय सांगितलं का त्यावेळी? गाडी जोडी पळून आल्यावर किंवा जोडी पळायच्या अगोदर रस्ता दाखवल्यावरती काय सांगितलं काय?
रस्ता मीच दाखवायचो, डायरेक्ट देवाकडे द्यायचो.
अच्छा अच्छा, म्हणजे अजून पण तुम्ही रस्ता दाखवून डायरेक्ट म्हणजे ड्रायव्हिंगसाठी देवाकडे.
हा, रस्ता मीच दाखवतो
थोडक्यात म्हणजे सांगणे पद म्हणजे म्हणजे हे मालक हेच आहेत आणि जॅकी देवागुरु.
अच्छा, Okay okay okay.
देव.
तुम्ही काय सांगाल की स्वतः रस्ता दाखवता बरोबर, आणि जोडी पळवण्यामागचं न कारण काय सांगाल काय थोडक्यात?
हे माझा तर दुसरा एक बैल होता, म्हणजे शिवा म्हणून, तो ऑफ झाल्यापासून मी जोडे पलवत नाही.
अच्छा अच्छा, मग तुमचा अनुभव काय होता आजच्या या मैदानाबद्दल, कोकरेच्या मैदानाबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा, त्यापासून
कसं होतं मैदान?
आम्ही तर अपेक्षा ठेवलेलीच होती आज, आणि
ओके.
की आपला दुसरा तिसरा नंबर बसणारच.
आम्हाला ह्याच्यावर विश्वासच होता आज गुलाल करणार म्हणजे करणार.
अच्छा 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 अच्छा.
हा,
बर्थडे किंग आहे, बर्थडे निशांचा आज.
हो हो, नक्कीच नक्कीच. हे बघा मित्रो, साथीदार आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण बघितला थोडक्यात निशांचा प्रवास. ओके. आता हा त्याच्या सोबतला कोण आहे आज?
सोन्या.
सोन्या धोंड्या बायच्या
सोन्या. निशान सोबत कायम सोन्या पळतो का?
हा, दोन गुलाल झाले त्या
म्हणजे आता जे दोन गुलाल झाले, ओके, हे एका मालकाचे बैल
वेगवेगळ्या मैदानात,
वेगवेगळ्या मालकाचे आहेत. ओके. कसं असतं सांगाल का थोडक्यात की वेगवेगळ्या मालकाचं तुमचं नियोजन कसं असतं सांगाल काय? म्हणजे अच्छा, नाहीतर काही म्हणजे आपल्याकडं आता कोकणामध्ये सध्या तर अजून चालू नाही झालंय की वायदी, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता काय थोडक्यात?
ते पण आमच्या घरचे संबंध आहेत. नाही नाही, आम्ही वायदे वगैरे काय नाही, आम्ही मैत्री फक्त आम्ही.
कोकणात वायदीचा संबंध काय नाही, हा घाटाच्या भागाला सगळा वायदीवरला विषय घाटावर, कोकणात त्याचा काही विषय येत नाही, माणुसकी आणि संबंध.
ओके, बरोबर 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 बरोबर. निशान नक्कीच नक्कीच नक्कीच. निशान आणि कोण? सोन्या, बरोबर.
हा,
सोन्याबद्दल तुम्ही काय सांगाल? सोन्या बैलाचा स्वभाव कसा आहे सांगाल काय?
रागीट आहे जरा स्वभाव.
अच्छा, आणि आता तुम्ही पकडलाय बरोबर. सोन्याच आतल्या साईडने पळतो डावीला, बरोबर.
हा,
तर काय सांगाल डावीची त्याची टेक्निक कशी आहे पळायची किंवा सुट्टीचा तळ वगैरे कसा सांगाल काय?
स्पीड चांगला आहे त्याला आणि रेलिंग एकदम पूर्ण घासूनच जाणार ते, हातभार वगैरे काय करत नाही.
अच्छा, ओके. ह्याच्या अगोदरची एक मैदान म्हणजे रेलिंगचंच होतं आपलं कडवईचं पण आणि खेरशेचं पण, दोन्ही पण रेलिंगलाच पळाले का?
कडवई. हा, रेलिंग.
ओके. ह्याच्या पुढची मैदानं तुम्ही म्हणजे काय तुमचं नियोजन काय आहे की नाही अजून म्हणजे?
हाय, कायम पळणार आता ही तरी.
अच्छा
2025ला टॉपर.
अच्छा, 2025साठी नक्कीच. आणि अजून काय सांगाल सोन्याबद्दल थोडक्यात? आजच्या गुलालाबद्दल त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय नाही, गुलाल भेटला आम्हाला हीच अपेक्षा होती. आज बड्डेला तर आम्हाला गिफ्टच दिला नाही.
आज पहिल्या गुलालची अपेक्षा होती पण तो दुसरा झाला.
ओके, नक्कीच नक्कीच नक्कीच. अपेक्षा तुमची नक्कीच पूर्ण करणार.
पण नियोजन पहिल्या गुलालचंच होतं.
कारण की मला सांगा सोन्या निशानबद्दलचा थोडासा खुराकाबद्दल काय सांगाल किंवा त्याचा फिटनेस किंवा काय त्याबद्दल काय बोलाल काय?
फिटनेस.
हा, फिटनेस चांगला आहे वगैरे, त्याला पोहणे वगैरे देतो आम्ही.
नवीन आहे. अच्छा, खुराक काय सांगाल त्याचं?
खुराक बदाम, अजून काजू पण घालतो,
काजू.
अच्छा, ओके.
चणे वगैरे. हा.
अजूनपर्यंत निशानच्या गळ्यामध्ये किती बैल पळाले सांगाल?
निशांच्या गाड्यात एक आमचा एक म्हणजे आहे, तो घरीच आहे सोन्या म्हणून, त्याच्या पायाला दुखापत झाल्यापासून त्याला आणतो मी.
अच्छा अच्छा, ओके, ठीक आहे. तुमचा मोलाचा वेळ आम्हाला दिलात आणि नक्कीच एवढा जबरदस्त पाऊस पडत असताना सुद्धा थंडी लागत असताना सुद्धा तुम्ही सर्वजण भिजत हा आनंद लुटताय, बरोबर. आपल्या या चॅनलकडून तुमच्या टीमसाठी आणि या खास निशाण आणि सोन्यासाठी माझ्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.